माणसानं घातलेल्या सीमा त्या कुठल्याच प्राण्याला कळणार नाहीत.
खरंय.
हायला महाराज.
अयो, I am Hunter. या रायफलीने 1111 प्राण्यांची शिकार केली टिल टुडे.
चौबल एक्का 1111. हायला, मारलेल्या प्राण्यांची संख्या आहे का पूजेला दिलेली वर्गणी आहे?
अयो, मी वर्गणी 5555च्या खाली देत नसतं बघा.
चौबल पंज.
बारसमध्येच पाहिलं याने मला आणि विचारलं मला करशील का? नो डाऊट मी आधी करण्याआधी मी म्हटलं आपण जरा वाचूया. तर त्यांनी स्क्रिप्ट खरंच बेसिक लिहिली होती, पण त्याचं म्हणणं प्रामाणिक होतं. सो मी म्हटलं की तुझं हे म्हणणं आहे ना ते मला आवडलं, ते आपण डेव्हलप करूया. आणि त्यांनी खरंच रात्रोरात्र ते जागून पूर्ण केलं. आणि मग त्याने मला एक महाराजाच्या कॅरेक्टरबद्दल सांगितलं. दडपण वगैरे असं काही नव्हतं, पण मी ॲज अ दिग्दर्शकावरती सोपवतो सगळं की त्यांनी माझ्याकडून करून घ्यावं. आणि खरंच यांनी मकरंदनी तसं केलं आहे की माझ्याकडून करून घेतलं. काहीतरी मला वेगळं करायला मिळालं ना तर त्यात मजा आहे. आपण एकाच याच्यामध्ये अडकून बसतो, पण आता म्हणजे आपण नैसर्गिक नाटकं करतो किंवा वेगवेगळ्या फॉर्मॅटची करतो. हे आबुराव बाबुराव स्टाईल एक वेगळं नाटक आहे, भारूड आहे, त्याच्यात मजा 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 आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे. आणि ती जी माहिती आम्ही आज ज्या परफॉर्मन्सनी पोहोचवली आणि ती लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा आम्हाला समाधान झालं की आम्ही जे काही केलं आहे 8-10 दिवस किंवा 15 दिवस जे काही करतो आहे त्यात समाधान झालं. आणि खरंच मजा आली या नाटकाला. सगळ्यांनीच कामं उत्तम केली आहेत. आणि एक मला विशेष कौतुक करावं असं वाटतं तर हांडे साहेबांचं, म्हणजे कॅरेक्टरचं नाव सांगतोय की लेखक, दिग्दर्शक आणि कॅरेक्टर कसं सांभाळून घ्यायचं, पूर्ण नाटक कसं सांभाळून घ्यायचं हे त्याला चांगलंच कळलं आहे. आणि आम्ही पण अजून शिकतोय आणि नक्कीच याचे प्रयोग जास्त होणार आहेत. त्यामुळे कुठेही लागले तर तुम्ही नक्की बघायला आहे की एक वेगळा अनुभव तुम्हाला बघायला मिळेल, एक वेगळं नाटक बघायला मिळेल आणि कदाचित बिबट्या अनुभवायला मिळेल.
तर हल्ली कसं होतं की भारतामध्ये बरेचसे लोक जातीपातीमध्ये बघत असतात आणि आता प्राण्यांना पण जातीपातीमध्ये अडकवतात, काय सांगशील त्याबद्दल?
एक्झॅक्टली मुद्दे बरेच तुम्हाला माहिती आहेत, परत परत सांगायची काही गरज नाही की बाबा ह्यानी हे आणलं मग त्याच्यावरून ते राजकारण झालं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ते आणलं ना, तो एक माणूसच आहे ना, त्याला तुम्ही कशाला जाती धर्मात किंवा वेगवेगळ्या गटात तुम्ही बांधताय. तर ते आधी आपण थांबवलं पाहिजे आणि त्या प्राण्याचं पूर्ण वर्तणूक काय आहे, तो कसा वागतो ते जाणून घ्यायला पाहिजे, म्हणून हे नाटक आहे. तर तुम्ही जर काही जातीपातीत जर अडकवत असाल तर आधी आमचं नाटक बघा.
पहिलं म्हणजे
मकरंदचं खूप कौतुक, कारण कालपर्यंत तो इतकं शांत होता, इतकं सगळं हँडल करत होता. म्हणजे जसं सगळ्यांनी सांगितलं, लेखन, दिग्दर्शक आहे तो आणि त्यात तो कॅरेक्टरही करतोय. बरं, खूप महत्त्वाचं कॅरेक्टर, इतकं पाठांतर, कॉस्ट्यूम, असे सगळे डिपार्टमेंट तो सिंगल हँडेडली हाताळत होता आणि त्यातही इतका काम होता. मला असं झालं, अरे हा काय करतोय, करणार आहे की नाही, म्हणजे कसं होणार आहे, अरे हे बघ ते बघ. पण आज जो आम्ही प्रयोग केला त्याचं सगळं क्रेडिट मॅनेजमेंटला असेल किंवा दिग्दर्शनाचं असेल ते त्याचं आहे. आणि ते कमाल, he is a very good leader. त्याने खूप छान सगळी टीम हे केली, बांधली. मला माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायला आवडेल की मला खूप आधीपासनं त्याला माहिती नाही आहे, पण माझी मनीषा होती की मला लावणी करायची आहे आणि त्या निमित्तानं हे कॅरेक्टर त्याने मला वाटतं नंतर आणलं या नाटकात. तर ते माझ्यासाठी लिहिलं होतं, माझ्या नशिबात होतं ते. तर खूप मजा आली करताना. अशा प्रकारचं लाईव्ह आणि इतकं स्पॉन्टेनियस नाटक करायला खूप मजा येते. मी आता व्यावसायिक नाटक करते, पण ते आणि हे करताना जी एक काय म्हणतात ते, जी स्पॉन्टेनिटी आणि मुळात आपलं कनेक्शन असतं आपल्या लोककलेशी, आपलं एक कनेक्शन असतं आपल्या लोककलेशी. आणि प्रत्येक कलाकाराला असं वाटत असतं की मला सादर करायचं पण त्यातनं काहीतरी प्रबोधनात्मक समोरच्याला दिलं पाहिजे आणि ते एक्झॅक्टली या नाटकातनं होत आहे. हा विषय माझ्यासाठी नवीन आहे, पण आत्ता तो खूप जवळचा होत चालला आणि मी खूप एन्जॉय केलं कॅरेक्टर आणि सगळ्यांबरोबर काम करणं.
हे सागरचं मी कौतुक करेन, कारण सागरने अशा प्रकारचं कॅरेक्टर केलं नाही कधी. तर तो हा सागर चव्हाण, त्याने बारसमध्ये वेगळं काम केलं, प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळं काम केलं आहे आणि आता तो एक शाहिराची भूमिका व्यवस्थित, गायकाची भूमिका पार करतो. काय सांगशील सागर?
नाही, बरोबर म्हणाला महेश आत्ता, कारण मी जस्ट मयाला भेटायला गेलो होतो. आमची एक वेगळी मीटिंग होती आणि मॅकच्याच घरी मीटिंग होती, तर मग तिकडे भेटलो आम्ही आणि मग ते सुरू झालं की आता हे करतो आणि यांचं त्यांचं चालू होतं, मी त्यात कुठेच नव्हतो. आणि सडनली डायरेक्ट म्हणाला की हा गायक आहे, हा गाईल. आणि मग हा म्हणाला आत्ता ते काहीतरी गाऊन दाखव, आणि मग मी काही प्रिपेअरच नव्हतो. मग नंतर मग थोडा वेळ घेतला आणि मग एखादं नॉर्मल त्याला एक ऑडिशन टाईप एक गाणं ऐकवलं आणि म्हणाला की डन, हे करू आता आपण. आणि तिथून सुरू झालं ते आणि अगदी पटपट पटपट 10 दिवसात सगळं रपारप उभं राहिलं. रात्री 2-2 पर्यंत तालमी, आणि जो विश्वास या लोकांनी दाखवला आमच्यावर आणि हे कॅरेक्टर करून घेतलंय, तो तेच म्हणाला त्याप्रमाणे की असं वाला कॅरेक्टर आत्तापर्यंत नव्हतं केलं. सो मला करायला फार मजा आली फ्रीफॉर्म नाटक. सो याच्यासाठी मला जास्त आनंद आहे की यांनी तो विश्वास दाखवला आणि आज प्रयोगात आम्ही फार धमाल केली आहे, मजा केली आहे. सो तुम्ही पण आता पुढचा प्रयोग बघायला लवकर या, एवढंच सांगेन.
घाडीचं वेगळं कॅरेक्टर आहे.
तेच म्हणणं आहे माझं की तुम्ही पेपरमध्ये वाचता की इंटरनेटवर बघता, याच्यापेक्षा वेगळं काय आहे तर जिवंत नाटक. आणि नाटकाच्या माध्यमातून तुम्हाला जर हा विषय बघायला मिळत असेल तर तुम्ही नक्की या, कारण तो तुमच्यापर्यंत जास्त पोहोचेल. आणि हा म्हणाला त्याप्रमाणे की तो तुम्हाला बिबट्यात दिसेल. सो नक्की या नाटकासाठी तुम्ही आवर्जून लवकरात लवकर पुढचा प्रयोग बघायला या.
पारसबद्दल तिची नामांकन मिळाले. आमचं नाटक टॉप 10मध्ये नाही आहे, पण आम्हाला 2 नामांकन मिळालेली आहेत. एक सहाय्यक अभिनेता म्हणून माझं आणि श्रीनाथ म्हात्रेचं. आनंद वाटतोय, पण नक्की म्हणजे नामांकन मिळालं म्हणजे सगळं काय नाही, आम्ही ग्राउंड लेवलला आपलं आपलं काम करतच राहू. त्यामुळे बक्षिसं तर काय मिळत राहतील किंवा नाही मिळत, पण कामातून जे समाधान मिळतं ते खरंच कमाल आहे. दाढी तुझ्याबद्दल. हां.
हां.
शिकारी या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर हे जरा वेगळं आहे, ज्यामध्ये ते साऊथ इंडियन आहे आणि ते शिकार करतं आणि प्लस बिबट्याचं काय काय स्वभाव, गुणधर्म, त्याच्यानंतर त्याच्याशी कसं वागायचं, सो याबद्दल मार्ग सांगतो. सो करायला एनर्जेटिक असल्यामुळे मला तर ती मजा येतेच. आणि त्यात मकरंद, ज्या माणसासोबत मी कॉलेजपासून आत्तापर्यंतचा प्रवास केला आहे आणि त्याने प्रत्येक क्षणाक्षणाला एक चांगला गुरु तो माझा झाला आहे. सो तो काहीतरी करतोय, सो त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी उभाच असतो दरवेळी. आणि ह्या नाटकातनं इतकी मजा करता येते, म्हणजे प्रत्येक तो सूट देतो प्रत्येक आर्टिस्टला की हे तू करू शकतो, हे तू करू शकतो. पण आपलं एक कंट्रोल असतो ना की कुठपर्यंत करू शकतो आपण, काय केलं, काय सांगायचंय, याबद्दल सगळ्यांनी विचार केला. सो आम्ही मजा पण केली आहे आणि प्रबोधन पण झालंय, काय गोष्टी सांगायच्या ज्या सांगायच्या होत्या त्या. सो असा हे नाटक लागलं तर नक्कीच बघायला या, तुम्हालाही हीच मजा येईल.
आणि नाटकामध्ये तू रजनी सरांचा फॅन आहेस.
बरोबर.
हो, तर एखादा डायलॉग बोलून दाखवशील का?
आता यामध्ये बोलायचं झालं तर ना कोई आरज़ू ना कोई तमन्ना, इस कर्नाटक के शेर को कहते रजनी अन्ना.
चांगलंय. हे खरं आहे का?
अयो!
नाही नाही, नसल नसल नसल.
एकदम ओरिजिनल.
नाही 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 बाई, आम्ही फक्त म्हणलं सेल्फी घेतली असती.
सेल्फी सेल्फी
नको नको.
या की मग.
बोललो होतो ना, ditto Pooja Sawant.
Same to same.
Kanchibai Patil म्हणतात मला.
हा.
कृपा देवाची गावावर होऊ दे ग बाया, कृपा देवाची गावावर होऊ दे ग बाया, आज माऊलीचं दर्शन झालं ग बाया, आज माऊलीचं दर्शन झालं ग बाया, आज माऊलीचं दर्शन झालं ग बाया. बाहेर जाऊ मी कशाला आता,
देव शोधायला बाहेर जाऊ मी कशाला,
आता देव शोधायला बाहेर जाऊ मी कशाला,
देव शोधायला बाहेर जाऊ मी कशाला.
माझी माऊलीच्या आली ग बया,
माऊलीचं गावामध्ये आली ग बया, माझ्या माऊलीचं दर्शन झालं ग बया.
अयो Karnataka, I am Rajini Anna.
याला मी माहितीये, तुम्हाला माहितीये का माऊली म्हणजे कोणते? माहितीये ना? याला सांगा जरा. आमचा समाज आहे ना, माऊलीला देव मानतो, बिबट्याला देव मानतो. फक्त आमचा समाज नाही बरं का, भारतातील आदिवासी समाज, कोकणातील कुणबी समाज, हे वाघोबाला, हे बिबट्याला देव मानतात. अरे निसर्गातच आमचा देव आहे आणि बिबट्या आमचा रक्षण करताय बरं का. परवा तुम्हाला सांगतो,
गोविंदा तू गोविंदा तू,
तुझ्या पावलाच्या आवाजानं घाबरतो बिबट,
पावलाच्या आवाजानं घाबरतो बिबट. तू बाई तू फुगडी तू, तो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू, तू बाई तू फुगडी तू, तो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू, तू फुगडी तू, तो कशाला रे गोविंदा तू रे गोविंदा तू.
तुझ्या आजूबाजूलाच असन पण.